काय कार्ड कार्ड शो इतर म्हटलं पाहिजे इथं फार इथं हे चालू आहे माझंही प्रकरण आहे तीन वर्षापासून चालू आहे मी कलेक्टर पासून काम करून आणलं नंतर मी बॉम्बेन काम करून आण मी बॉम्बे काम करून तरी माझं काम केलं नाही त्याने पाहिजे नक्की रुपये म्हणून माझा वाटत आहे बसस्टँडवर तरी माणूस आहे आणि लिहच प्रकरण कलेक्टर पासून करून आणलं दोन लिटर आणले तरी होत नाही म्हणून मुंबई काम करून आणा माझे तरी मी मुंबई करून आणलं काम तरी काम होत नाही तुझं पॉलिटिक्स आहे कोणता आमदार आहे काय त्याचं आहे ऐकते का हटाओ। काड़ों हटाओ। काड़ों बचा। बचा। आपन, आ, या क्षणी आपण आंबेडकर चौक काटोल शिवसेना उपसंपर्क प्रमुख मिलिंद उप पिंडू देशमुख यांचं सहा दिवसापासून साखळी उपोषण सुरू आहे या साखळी उपोषणास्थळी रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार श्यामकुमारजी बर्वे यांची भेट झालेली आहे या ठिकाणी ते उपस्थित सुद्धा आहे आपल्या चॅनल मध्ये स्वागत आहे साहेब धन्यवाद या काय काय सांगू शक मला ज्या वेळेस कळलं की मिलिंद देशमुख जी बसलेले आहे आणि मागील दहा दिवसापासून बसलेले आहे माझ्या सहा दिवसापासून माझ्या अधिवेशन सुरू असल्यामुळे दिल्लीमध्ये मी येऊ शकलो नाही पण आज सातवारीला कार्यक्रम होता आणि आजपासूनच मी इथं काल परवा पोळा होता त्यामुळे मला ऐका आला नाही पण आज मी वेळेत वेळ काढून यांच्या उपसाला भेट दिलेली आहे त्यांच्या सर्व समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि रिसर्च जे जे कायदेशीर कारवाई का जे आहे काय अधिकाऱ्यावर करायची आहे फक्त नगर परिषद विषय असो पूजस्त विषय असो किंवा कलेक्टर ऑफिसच्या विषय असो जे काय जे जेवढे विषय त्यांनी घेतलेले आहे सर्व विषयावर आम्ही मान्य जिल्हाधिकारीच्या माध्यमातून मिटिंग लावून सर्व विषय सोडायचा खूप प्रयत्न करतो महाराष्ट्रासह अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांचं आत्महत्या सुरू आहे कर्जमाफीसाठी शेतकरी ओरडत आहे त्याबद्दल काय सांगू पाहिजे ज्यांनी आपल्या निवडणुकीच्या घोषणांमध्ये किंवा भाषणांमध्ये कर्जमाफी हा सातबारा कोरा करू असं सांगितलं तेच म्हणते की आता आम्ही एक एक घर चेक करू एक एक शेतकरी चेक करू कोणाला गरज आहे नाही आहे त्यानंतर करू आता निवडणूक होऊन जरी सहा महिने झालेले आहे आणखी आपण किती वर्ष वाट पाहायचं कारण की शेतकऱ्यांचं सरकार नाही आहे व्यापाऱ्यांचे सरकार आहे की आम्ही वारंवार ओढूओ सांगतो पण त्यावेळेस शेतकरी आमचे ऐकत नाही आणि त्यांच्या फुल तपामध्ये जाऊन मतदान घेतात आणि मतदान घेतल्यानंतर ते बदलतात त्याच्या ज्वलंत उदाहरण म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषय आहे जे जंगली जनावरमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे तर त्याकडे सरकारचं लक्ष नाही आहे असं जनतेमध्ये हा संपूर्ण दोन ते तीन वर्षापासून आक्रोश सुरू आहे त्याबद्दल काय सांगू तुला तेवीस तारखेला डीपीडीसी झाली मागच्या अठरा तारखेला डीपीडीसी झाली त्या डीपीडीसी मध्ये हा विषय मी घेतलेला आहे का टायगर अटॅक मुळे आमच्या शेतकरी माणसाचे जीव जात आहे आदिवासी भागांमध्ये खूप प्रमाण असं वाढलेलं आहे त्याची उपाययोजना म्हणून

ते आम्ही संसदेमध्ये पण घेतलेलं आहे संसदे चर्चा मागितली पण सरकारनं चर्चा करणं करण्यापेक्षा संसद भंग केलं पण चर्चा केली नाही कारण की त्यांना माहिती चर्चा झाली त्यांच्या उघडकी येईल आणि इलेक्शन इलेक्शन कमिशन हा ओपन होईल आपण बघितले असेल कशा प्रकारे इलेक्शन कमिशननी प्रेस कॉन्फरन्स घेतली तर एका पार्टीच्या प्रवक्ता जसा प्रेस कॉन्फरन्स घेतो त्या प्रकारे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि जे मुद्दे आम्ही उपस्थित केलेले आहे मान्य राहुल गांधीजीनं उपस्थित केलेले आहेत त्या मुद्द्यावर बोलण्यापेक्षा ते, ते, ते प्रश्नांचे उत्तर देण्यापेक्षा त्यांनी राजकीय भाषण केलं आणि आम्ही थांबणार नाही माननीय राहुल गांधीजी विपक्ष नेता हे बिहारमध्ये आक्रोश रॅली करत आहे आणि वोट जागृत रॅली चालू आहे आणि त्याच्यात लाखो लोक त्या रॅलीमध्ये समाविष्ट होत आहे त्याच्यावरून दिसत आहे का लोकांमध्ये कसा रोष आहे जे महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे त्याचे आम्ही आता पुरावे काढणं सुरू झालेले आहे दोन विधानसभेचे पुरावे आपल्याकडे आलेले आहे आपण बघितलं जर न्यूज चॅनलवर प्रकारे डबल नावं आहे आणि ते जे निवडून आले त्यांच्याच जवळचे जास्त लोकांचे नावं जास्त आहे डबल डबल नावं ह्या विधानसभेमध्ये म्हणजे इथं एक काटोला करायचं एकोट मार्केटला करायचं हा प्रकारचा जो पाप केलेला आहे ते आता सर्व सामोरच आहे कारण की त्यावेळेस सर्वे झाला त्या सर्वेमध्ये ज्याही गावात जात होतो त्या गावामध्ये बीजेपीच्या बीजे विरोधात आक्रोश असताना सुद्धा बीजेपी बीजे प्लस कशी आहे हे आपल्याला पण प्रश्न निर्माण झालेला होता पण आपल्याला असं वाटलं का लाडकी बहीण लाडकी बहीण फक्त दाखवण्याकरता होतं लाडकी बहिणी वगैरे काही मतदान केलेलं नाही हे सर्व मतदान चोरी केलेलं आहे हे सिद्ध होत आहे मध्ये नियम बाहेर काम होत आहे त्यातील काही नेते चंद्रभाऊ देशमुख यांनी उचलले आहे आणि एका साध्या एमएसी साठी हा सीओ एक एक लक्ष रुपये घेत आहे सर्वच, या, सर्वच, या, सर्वच सर्वच सीवरच्या विषयावर आपण वेगळी मिटिंग लावून आणि चौकशी लावणार बोला सांगितलेलं ला आहे मी सर्व विषयावर आपण चौकशी लावू आता ला है, है मी पहिल्यांदा आलेलो आहे आता हे विषय मी हाताळणार आहे आणि सीवरने जे केलेला भ्रष्टाचार तो आपण ओपन करू आणि योग्य त्या कारवाई करण्यासाठी भाग्य करू आपण जो रेल्वेचा प्रश्न उपस्थित केला माझे जीएमच्या मीटिंग मध्ये पण तो प्रश्न मी घेतलेला आहे मंत्री समोर पण ठेवलेला आहे संसद मध्ये पण घेतलेला आहे एक तर्फे तो थांबा थांबलेला आहे एक साईडला दुसऱ्या साईडला था थांबायच्या आहे ते मला माहिती आहे तो विषय केंद्रात ज्यांचे सरकार आहे त्यांना आम्ही वारंवार विनंती आक्रोश सर्व दाखवलेला आहे तुम ते तुमच्या काटोलचे त्यावेळेस जे लोक होते जीएमच्या मीटिंगमध्ये त्यांना विचारा मी कशा प्रकारचा किती अॅग्रेसिव्हपणे मुद्दा ते ठेवलेला आहे जेवढा संता व्यक्त केला आहे त्यानंतर त्यांनी आश्वास केला की हप्ता दहा दिवसात आम्ही हा विषय करू पण तरी झालेला नाही पुढच्या जीएमच्या मिटिंग अगोदर ते काम करण्याकरता त्यांना बाध्य करू एवढं आपल्याला आश्वास केला